आजा साथी सब्सक्राइब करा आणी बेल वर क्लिक करा बेल क्लिक कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण गोपनीय अहवाल देखील रद्द करण्यात आला होता परंतु महापालिका आयुक्त यांनी यावर निर्णय देणं अपेक्षित असताना अद्याप महापालिका आयुक्त यांनी कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिलेला नाहीये याच्या निषेधार्थ सीपीआयच्या हो वतीने रमेश गायकवाड हे कल्याण पश्चिमेतील सुभाष मैदान येथे आमरण उपोषणाला बसलेत केडीएफसी शिक्षण विभागातील मुख्याध्यापक पदोन्नती दोन हजार एकवीसची मूळ नसती गेली दोन वर्ष सादर न करणाऱ्या व संबंधित नसती गहाल करणाऱ्या अधिकारी विजय सरकटे व वरिष्ठ लिपिक शशिकांत महाले यांच्यावर फौजदारी गुन्ह्याची नोंद करून त्यांना ताबडतोब बडतर्फ करावे शाळा क्रमांक एकवीस आयरे या शाळेतील जावकमध्ये खाडाखोड करून जावक क्रमांकमध्ये फेरफार करणाऱ्या तत्कालीन मुख्याध्यापक मोरेश्वर धानवे व संबंधित शिक्षक युवराज महाले यांच्यावर फौजदारी गुन्ह्याची नोंद करून ताबडतोब बडतर्फ करावं कल्याण डोंबिवली महानगरपालिका पदोन्नती दोन हजार एकवीसची ची निवड समितीची अंतिम बैठक एकवीस डिसेंबर दोन हजार एकवीसला ला झाली या बैठकीत सर्व पात्र कर्मचाऱ्यांची कागदपत्रे गोपनीय अहवाल यांची पडताळणी झाली आहे परंतु महाले यांचे गोपनीय अहवाल हे पंचायत समिती कल्याण शिक्षण विभागाकडून एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीसला ला दिले गेलेत असं कळवण्यात आलंय ही बाब संशयास्पद आहे निवड समितीची मिटिंग होऊन दहा दिवसानंतर गोपनीय अहवाल कोणाच्या मदतीने ठेवण्यात आले याची चौकशी करून गुन्हा नोंद करण्यात यावे व संबंधित कर्मचाऱ्यास बडतर्फ करण्यात यावे या मागण्या उपोषणकर्त्यांनी केल्यात हे तीन मते विचारात घेता युवराज महाले यांना देण्यात आलेल्या मुख्याध्यापक पदाची पदोन्नती रद्द करण्यात यावी तसेच युवराज महाले यांनी गैरप्रकारे कागदपत्र सादर करून शासकीय दफ्तरी फेरफार केल्याबद्दल त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्याची मागणी उपोषणकर्ते रमेश गायकवाड यांनी केली आहे आमची पहिली मागणी की मुख्याध्यापक पदोन्नतीमध्ये जी मूळ नसती जी, जी गायब केली ती गायब करून गाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ फौजदारी दाखल करून त्यांना बडत ही पहिली मागणी दुसरी मागणी आहे की शा आय शाळेतील ज्या जावकेळा खाडाखोड खाडाखोड करणारे खाडाके करून फेरफार करण्याचे तत्कालीन मुख्याध्यापक मोरेश्वर धानवे आणि शशिकांत महाजन यांच्यावर कारवाई करून त्यांनाही बडसर पकड ही दुसरी मागणी आहे तिसरी मागणी आमची अशी आहे की कल्याण डोंबिवलीची एकवीसची जी बैठक झाली होती त्या बैठकीत पात्र कर्मचाऱ्यांची कागदपत्रे व गोपनीय अहवाल पडताळणी आहे परंतु गोपनीय अहवाल पंचायत समिती काल एकतीस डिसेंबरलाच दिलेले आहेत आणि ते कळवीत आले आहेत पण सदर बाबा आम्हाला ही संशयास्पद वाटते त्यामुळे या संबंधित लोक यांची मिटिंग पण झाली दहा दिवसानंतर अहवाल कोणाच्या मध्ये ठेवलं आलं याची चौकशी त्यांच्या गुन्हा दाखल व्हावा या मागणीसाठी आम्ही आज ते उपोषणात बसलो हे सगळं आम्हाला माहिती झाली तर हे दस्तावेज प्राप्त झाले दस्तावेज प्राप्त झाल्यामध्ये त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टीमध्ये ही संशयास्पद आहे त्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांनी हेराफेरी केली आहे त्यामध्ये यावर आम्ही जवळजवळ बऱ्याचशा तक्रार केली वर्षभर आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय पण ते सतत संबंधित अधिकाऱ्यांना हे पाठीशी घालण्याचं काम करत हो त्या त्यावेळेस अधिकारी बोरकर साहेबांच्या दालनामध्ये आमची मिटिंग झाली ते म्हणाले की यावर मी सविस्तर अभ्यास अभ्यासपूर्ण विभाग येतो मी आयुक्तांविषयी पण बोलतो आणि तुम्हाला मी तो अहवाल सादर करतो असं आम्हाला त्यांनी दोन महिन्या ऑगस्ट महिन्यात सांगितलं आत्ता वेळेस त्यांनी आम्हाला कोणता अहवाल पण दिला नाही साधा फोन करून त्यांनी आम्हाला बोलवलं पण नाही आमची शेवटची भूमिका या शिक्षणाधिकारी विजय सरकटे आणि शशिकांत महाले यांच्या तात्काळ आणि संबंधित चार जे बंड दोघे जण आहेत धानवे दा, आणि महाले यांच्या तत्काळ उदर्ग दाखवून त्यांना बडसड पकडावी ही आमची मागणी आहे कुणाल म्हात्रे स्वानंद मीडिया कल्याण साई समर्थ एस्ट्रोलॉजर अँड पामिस्ट पंडित पीएस एस भट्टर गुरु जी अनेक राजकीय नेता सिनी स्टार्स उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता ग्रह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत सम्पूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ा पाव बाजू में थाने वेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स